एक विशेष पक्षप्रवेश होतोय. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि आदरणीय आमचे नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख नेतृत्वात हा पक्षप्रवेश संपन्न होतोय. सन्माननीय श्री माणिकराव सोनवलकर, जिल्हा परिषद साताराचे अध्यक्ष राहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आहेत आणि ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करतायत. सन्माननीय माणिकराव सोनवलकर साहेब हे शिक्षक असून सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचा दांडगा अनुभव आहे आणि हा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून यांचं स्वागत करायचं आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरजी आमचे नेते यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या नेतृत्वात हा प्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय.
खुर्ची घ्या.